आपण पाहू शकता अर्धापूर शहरामध्ये, अर्धापूर शहर व तालुक्यामधून आज गणेश चतुर्थी निमित्त गणेश मूर्ती घेण्यासाठी आपण पाहू शकता या ठिकाणी छोट्यापासून मोठ्या गणपती विक्रीसाठी अर्धापूर शहरामध्ये मोठा बाजारपेठ सजलेली आहे आणि गणेश भक्त मोठ्या प्रमाणामध्ये अर्धापूर शहर व तालुक्यातून मोठ्या प्रमाणामध्ये येत आहेत. आपण पाहू शकता अर्धापूर शहरातील हे मुख्य बाजारपेठ मानल्या जाते. या ठिकाणी प्रत्येक अर्धापूर शहरामध्ये मुख्य जाणारा हा रस्ता आहे. आपण पाहू शकता वेगवेगळ्या प्रकारचे दुकानं या ठिकाणी लागलेले आहेत. गणेश मूर्ती घेण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये अर्धापूर तालुक्यातून राम राम अर्धापूर तालुक्यातून मोठ्या प्रमाणामध्ये भक्तगण आलेले आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता हे वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या या ठिकाणी विक्रीसाठी आलेल्या आहेत. पावसाचे दिवस आहेत, पावसाळा असल्यामुळं या गणेश मूर्त्यांना भिजून खराब होऊ नये यासाठी अं, आपण पाहू शकता पन्न्या वगैरे लावलेल्या आहेत. हे गणेश भक्त कुठून आलेले आहेत तुम्ही? कोणत्या गावातून आले? बेलसर. हे आपण पाहू शकता अर्धापूर तालुक्यातून बेलसर या गावातून आलेले आहेत गणेश भक्त. गणेश मूर्ती नेण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये आलेले आहेत. आमचे मोठे बंधू सुद्धा या ठिकाणी, भाऊजई या ठिकाणी गणेश मूर्ती घेण्यासाठी आलेले आहेत. मी Bhagyashesh warta या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्व गणेश भक्तांना आज गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. या ठिकाणी पाहू शकता वेगवेगळ्या प्रकारचे गणेश मूर्तींचे खरेदीचं काम चालू आहे. आणि सगळ्यात महत्वाचा घटक म्हणजे आज कुठून आलात तुम्ही?
आम्ही नांदेड.
नांदेडहून या ठिकाणी गणेश मूर्ती घेण्यासाठी आलात. काय गणेश मंडळाचं नाव आपल्या?
मोटर्स गणेश मंडळ.
हे शोरूम नांदेड येथून आपण पाहू शकता या ठिकाणी नांदेड येथून गणेश भक्त आलेले आहेत गणेश मूर्ती घेण्यासाठी.
भारत बेंज शोरूम.
अर्धापूर शहरातील गणेश मूर्त्या ह्या अर्धापूर शहरात सबंध जिल्ह्यामध्ये, सबंध जिल्ह्यातच नाही तर इतरत्र जिल्ह्यात सुद्धा गणेश मूर्त्या जातात. ह्या अर्धापूर शहराचे खूप मोठं वैशिष्ट्य आहे की वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या जवळ असलेल्या आंध्र असेल, तमिळनाडू असेल, विदर्भामध्ये सुद्धा महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणामध्ये अर्धापूर शहरातून या ठिकाणच्या गणेश मूर्त्या जातात. आपण पाहू शकता वेगवेगळ्या गणेश मूर्त्या, हे किती सुंदर अशी गणेश मूर्ती आपण पाहू शकता. वेगवेगळ्या प्रकारच्या गणेश मूर्त्या या ठिकाणी आपण पाहू शकता.
अर्धापूर शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये गणेश मूर्त्यांचं गणेश मूर्त्या बनवल्या जातात. अर्धापूर शहर पोलीस ठाणे अंतर्गत या ठिकाणी रहदारीसाठी मोठ्या प्रमाणामध्ये शिंदे सर यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी जी रहदारी अडकत आहे त्या ते रहदारी काढून देण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. आमचे मित्र माधव माटे यांनी सुद्धा या ठिकाणी गणपती मूर्ती घेतलेली आहे. रिटायर्ड आर्मी, खूप छान अशा मूर्त्या आपण पाहू शकता आमच्या माध्यमातून. काय रिस्पॉन्स कसा आहे? चांगला आहे का? किती आतापर्यंत कशा पद्धतीनं बरा व्यवसाय बरा आहे का? धन्यवाद. सध्या तरी व्यवसाय व्यवस्थित आहे असं म्हणणं आहे. आमचे भाष्य सुद्धा या ठिकाणी आहेत, आपण त्यांचं सुद्धा ऐकून घेऊ. काय वाटतंय या वर्षीचा व्यवसाय काय म्हणतो
नंबर एक आहे मामा, नंबर एक, नंबर एक.
आपण पाहू शकता? हे सध्या तरी व्यवसाय व्यवस्थित आहे असं आमचे भाचे सांगत आहेत. हे बऱ्याच दिवसापासून या ठिकाणी गणेश मूर्तीचं काम करतात. दोघेही भाऊ या ठिकाणी, तिघही भाऊ हे पाहू शकता आपण.
ठीक भाऊ,
काय वाटतं यावर्षी कसं काय व्यवसाय
यावर्षी मस्त आहे मामा.
बरं आहे?
हा बरं आहे.
आमचे भाचे अर्धापूर तालुक्यातून मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी भक्तगण येत आहेत आणि खूप चांगला प्रतिसाद आहे अर्धापूर शहरातील मूर्त्यांना. हे सगळे आमच्या शहरातील गणेश मूर्तिकार आहेत. खूप छान अशा मूर्त्या बनवतात. आपण पाहू शकता वेगवेगळ्या छोट्यापासून ते मोठ्या मूर्तीपर्यंत मूर्त्या वेगवेगळ्या प्रकारच्या बनवत आहेत. हे पाहू शकता खूप सुंदर अशी मूर्ती आहे.
वरी वीस देता ना वीस देतो.
खूप छान अशा मूर्ती आहेत अर्धापूर. तुम्ही कुठून आलेत?
चेनापूर.
चेनापूरून आलेत.
हा,
अर्धापूर. तुमच्या गणेश मंडळाचं नाव काय?
नवयुवक सार्वजनिक गणेश मंडळ चेनापूर.
चेनापूर या ठिकाणाहून आलेले हे नवयुवक गणेश मंडळ आहे. या ठिकाणी पाहू शकता खूप सुंदर अशा मूर्त्या, वेगवेगळ्या गणेश गणेश मूर्त्या आपण पाहू शकता आमच्या माध्यमातून. खूप छान अशा गणेश मूर्त्या या ठिकाणी आहेत. आमच्या तालुक्यातील एक आगळी वेगळी हस्ती म्हणून ओळखल्या जाणारे आमचे आकाश भाऊ या ठिकाणी गणेश मूर्ती घेण्यासाठी आलेले आहेत. गणेश भाऊ आपल्याला हे आकाश भाऊ आपल्याला गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.
या ठिकाणी पाहू शकता खूप सुंदर अशा गणपतीच्या मूर्त्या आहेत. खूप वेगवेगळ्या भागातून या ठिकाणी भक्तगण आलेले आहेत. झेंड्याचे दुकान असतील, एका साईडला फळ फळ पूजेचं साहित्य असेल आपण पाहू शकता, केळी असेल, या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य जे आज पूजेला लागणारे साहित्य ते साहित्य सर्व प्र-, प्रकारचे साहित्य या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या गावातून आलेले आहेत. मामा तुम्ही कुठून आलेले आहेत? कोण्या गावून आले? सेनापूरहून आलेले आहेत. कस काय बरं आहे का तो व्यवसाय? आमच्या इथले प्रसिद्ध डॉक्टर कवठेकर साहेब यांनी अ, पूजेचं सामान घेतलेलं आहे. आपण गणेश भक्तांना काय आवाहन करणार किंवा काय निरोप द्याल?
गणपती व्यवस्थित साजरा करा, बस एवढंच.
धन्यवाद सर्वांना. त्यांनी आव- आवाहन केलेले की गणेश विसर्जनाच्या दिवशी अ, शांततेत ग- गणेश मूर्तीचं विसर्जन करा. हे पाहू शकता या ठिकाणी वेगवेगळे वेगवेगळ्या गावचे गणेश भक्त आहेत. खूप मोठी अशी गणेश भक्ताची मूर्ती आहे. अर्धा गणेश मूर्ती जे आपण पाहू शकता ही अर्धापूर शहरामध्येच बनलेली गणेश मूर्ती आहे. कुठले आहे तुम्ही?
शेलगाव. शेलगाव.
शेलगावून आले तुम्ही. सगळे शेलगावचे गणेश भक्त आहेत. या ठिकाणी गणेश भक्तांनी गणपती बाप्पा मोरयाचा या ठिकाणी जय जयकार करत आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे हार या ठिकाणी पाहू शकता.
काका, चॅनल कोणता आहे?
खूप छान. राम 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 दोस्त.
चॅनल कोणता आहे? चॅनल.
Bhagyashesh warta या ठिकाणी पाहू शकता आपण. खूप छान असा प्र- प्रतिसाद मिळत आहे. वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी हे पाहू शकता आपण या ठिकाणी गणेश भक्त आलेले. तुम्ही कुठले आहेत? या कोंढा अर्धापूर तालुक्यातून कोंढा येथून सुद्धा या ठिकाणी गणेश भक्त आलेले आहेत.
गणपती.
हे पाहू शकता शेलगावचे भक्तगण या ठिकाणी.
गणपती
मी पुन्हा पुन्हा Bhagyashesh warta या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या गणेश आज याच्या मी सर्वांना शुभेच्छा देतोय. आपण पाहू शकता खूप साऱ्या अशा या ठिकाणी गणेश मूर्ती आहेत. सर्वात सुंदर ही गणेश मूर्ती आपण पाहू शकता. हिचा हिचा रेट काय आहे? हो, हिचा रेट ही या ठिकाणची जी मूर्ती आहे सर्वात सुंदर मूर्ती आहे. खूप छान अशा मूर्ती आपण पाहू शकता. वेगवेगळ्या पद्धतीच्या वेगवेगळ्या डिझाईनच्या मूर्ती आहेत आपण पाहू शकता आमच्या माध्यमातून. एकापेक्षा एक चढ अशा मूर्त्या या ठिकाणी मूर्तिकारांनी बनवलेल्या आहेत. बरा आहे का व्यवसाय? कुठे तुम्ही कुठून आलात? हे दाभड हे दाभडून गणेश भक्त आलेले आहेत या ठिकाणी. गणेश गणेश मूर्त्या ज्या आहेत ते यावर्षी जरा असं महाग वाटतात का स्वस्त वाटतात का बरे वाटतात?
थोड्या महाग झाल्या तो थोड्या महाग झाल्या.
किती महाग झाले असं वाटतंय बरं?
शे दोनशेचा फरक वाटायला हा.
वाटतंय. यावर्षी गणेश मूर्त्यांचे मूर्त्या ह्या महाग झाल्या अशा गणेश भक्तांचं मत आहे. मेंढलेकर सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. अर्धापूर तालुक्यातील प्रत्येक गावागावातून भक्त या ठिकाणी आलेले आहेत. या जे पूजेला गणेश आज गणरायाच्या आगमनासाठी जे लागणारे पूजेचं साहित्य आपण पाहू शकता या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य ग्रामीण भागातल्या शेतकरी बांधवांनी आणलेले. तुम्ही कुठून आलात?
आम्ही लोह्याहून आलो साहेब.
कोणता लोहा?
हे लोहा मांडवा तामशापाशी आहे.
हे तामशापासल्या लोह्याहून आलेले ते फुलाचा व्यवसाय करण्यासाठी इथपर्यंत आलेले आहेत आपण पाहू शकता. हे आमचे मेवणे थोरवडदाजी यांनी सुद्धा या ठिकाणी पूजेच्या सामानाचं स्टॉल लावलेला आहे. मी तुम्हाला खरंच शुभेच्छा देतो. आज तरुण पिढी एका साईडला पाहू शकता की कामाला चाल ढकल करत आहेत आणि दुसरीकडे आमचे मेवणे या ठिकाणी पाहू शकताय पारंपरिक व्यवसाय करत आहेत की जे घरामध्ये पूजेला जे साहित्य लागत आहे ते साहित्य लागत आहे ते देत आहेत. या ठिकाणी पाहू शकता, हे पाहू शकता या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य आज जे पूजेला लागणारे साहित्य किती रुपयाला एक आहे? वीस रुपयाला एक. हे वीस रुपयाला एक मक्याचं कणीस, पूजेचं सामान पाहू शकता. या ठिकाणी फुलाचे झाड सुद्धा, फुलाचे स्टॉल सुद्धा, हार सुद्धा पाहू शकता. वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल सुद्धा या ठिकाणी लागलेले आहेत. आणि Bhagyashesh warta, मी पुन्हा पुन्हा Bhagyashesh warta या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्वांना
चॅनल का नाम क्या है तुम्हारे?
हार्दिक शुभेच्छा देतो. हे पाहू शकता खूप सुंदर अशा गणेश मूर्त्यांचे या ठिकाणी मूर्त्या पाहू शकता. एकदम सुरेख असे कारागीर आमचे भाचे पाहू शकता. कसे यावर्षी कसं आहे प्र- प्रतिसाद? गणेश मूर्त्या महाग झाल्या असं गणेश भक्तांचं म्हणणं आहे, काय म्हणताय आपण? जवळपास तीस टक्क्यांनी या ठिकाणी मूर्त्यामध्ये भाववाढ झालेला आहे. या ठिकाणी आमचे मित्र ऍडव्होकेट जेलमळे सर या ठिकाणी गणेश मूर्ती घेण्यासाठी आलेले आहेत. सर, गणेश मूर्तीचे भाव वाढलेले आहेत, या संदर्भामध्ये आपण काय सांगू इच्छिता काय?
नाही, कसं आहे, गणेश मूर्ती खरेदी करत असताना आपण भाव कधी पाहिला जात नाही, त्याच्यामुळे त्यांचं मटेरियल वाढला असेल म्हणून त्यांचं वाढला असेल, पण आपण भाव करत नाही. पण त्यांच्या पण स्वइच्छेनं आपण स्वइच्छेने खरेदी करत असतो, त्याच्यामुळे आपण त्याचा भाव वगैरे करणे चुकीचं आहे, म्हणून आपण त्यांना काही विचारत नाही. पण वाढले असतील, परिस्थितीनुसार वाढत असतात.
एक गणेश भक्त म्हणून गणेश भक्त असते वेळेस ते कुठल्याही प्रकारचा भाव किंवा वगैरे पाहत नाहीत. ज्या गणेश मूर्ती आहे मला घ्यायची आहे, हे आमचे भाचे या ठिकाणी पाहू शकता. गजानन परडे आमचे भाचे पाहू शकता या ठिकाणी. खूप अर्धापूर तालुक्यातून वेगवेगळ्या गावातून शेनी असेल, पारडी असेल, रोडगी असेल, शेलगाव असेल, हे सर्व गावातून छोटे मोठे गणेश भक्त हे मूर्त्या घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. कुठून तुम्ही कोणत्या गावचे आहेत? खडकीचे गणेश भक्त आलेले आहेत. राम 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 राम. या अर्धापूरकर गणेश मंडळाचे भक्त या ठिकाणी गणेश मूर्त्या घेण्यासाठी आलेले आहेत. अर्धापूर तालुक्यातील खडकी या गावातून आलेले गणेश भक्त. कोंडेकर या आपल्या आमच्या गावात तालुक्यातील सगळ्यात खतरनाक गाव कोंडे गाव या गावचे गणेश भक्त आलेले आहेत. खूप छान अशी बाजारपेठ ही सजलेली आहे. सर्व अर्धापूर शहर व तालुक्यातील गणेश भक्त या ठिकाणी गणेश मूर्त्या घेण्यासाठी आलेले आहेत. मोरया मोरया. या ठिकाणी पाहू शकता गणेश भक्त गणेश मंडळ या ठिकाणी खूप छान अशा मूर्त्या घेते वेळेस, पाहणी करते वेळेस वेगवेगळ्या प्रकारचे दुकान पाहू शकता आपण. या ठिकाणी वेगवेगळे स्टॉल लागलेले आहेत, वेगवेगळ्या सजावटीचे स्टॉल लागलेले आहेत. अर्धापूर शहरातील हे मुख्य रस्त्यावर भरलेला ही बाजारपेठ आहे, आपण पाहू शकता.
तुम्ही पाहू शकता या ठिकाणी राम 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 राम. खूपच सुंदर अशा मूर्त्या या ठिकाणी पाहायला आपल्याला भेटत आहेत. पाण्याने भिजू नये म्हणून या ठिकाणी या मूर्त्यांना अं, पन्नीमध्ये पॅक करण्यात आलेले आहे. यामुळं मूर्तिकार जे आहेत त्यांचंही नुकसान होणार नाही आणि जे खरेदीदार आहेत त्यांचे सुद्धा नुकसान होणार नाही. खरंच सुंदर, खूपच सुंदर अशा मूर्त्या आपण पाहू शकता. अर्धापूर शहरामध्ये प्रॉपर बनवल्या जातात आणि सबंध महाराष्ट्रातच नाही तर आजूबाजूच्या खेडा आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये, आजूबाजूच्या स्टेटमध्ये सुद्धा या ठिकाणी गणपती गणपतीला जातात मूर्ती, गणपतीच्या मूर्त्या जातात. राम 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 राम. घेतला गणपती? हे पाहू शकता आपण वेगवेगळ्या भागामध्ये गणपती जात आहेत. आमचे मेहुणे गजानन माटे यांनी सुद्धा या ठिकाणी स्टॉल लावलेला आहे. अर्धापूर चौकातील, अर्धापूर शहरातील मुख्य चौका चौक हा पाहू पाहू शकता या ठिकाणी राजमाता राष्ट्रमाता अहिल्यादेवी चौक या ठिकाणापासून मुख्य रस्ता जो गावामध्ये आहे त्या गावामध्ये जाणाऱ्या रस्त्यावरती मोठे स्टॉल लागलेले आहेत गणपतीचे, सजावटीचे दुकानं सुद्धा लागलेले आहेत. आणि खरंच अर्धापूर पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांचं मी कौतुक करतो की एवढे रहदारी असून सुद्धा आपण पाहू शक पाहताय बऱ्याच वेळापासून की किती वेळ झाला आम्ही आपल्याला दाखवत आहोत, कुठल्याही प्रकारची रहदारी कोणची कोंडी झालेली नाहीये. हे खरंच कौतुकास्पद बाब आहे. एवढं मोठं शहर, एवढा मोठा तालुका असतो सुद्धा कुठले एका ठिकाणी सुद्धा आपण पाहू शकता की कुठेही रहदारीची कोंडी झालेली नाहीये. व्यवस्थित सुरळीत की मार्ग मोकळा आहे. आपण आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका ही नम्र विनंती. आपल्या व आपल्या परिवारास आज गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतोय. वेगवेगळ्या भागातून, वेगवेगळ्या गावातून, ग्रामीण भागातून या ठिकाणी गणेश भक्त आलेले.
ही मूर्ती पाहू शकता आपण, खूप सुंदर अशी मूर्ती, वेगवेगळ्या प्रकारचे हार या ठिकाणी आपण पाहू शकता विक्रीसाठी. या ठिकाणी मुस्लिम बांधव सुद्धा खूप छान असं या ठिकाणी त्यांचं सुद्धा योगदान आहे की जे पूजेसाठी मुख्य हार लागतात त्या हारांचे पेंडॉल त्यांनी या ठिकाणी लावलेले आहेत. या ठिकाणी ध्वज पताका ज्याला आपण म्हणतो ते आणि गुलाल हे आमचे बंधू यांनी स्टॉल टाकलेला आहे. आपण आमच्या माध्यमातून अर्धापूर शहर व तालुक्यातील सर्व ग- गणेश भक्तांचे गणेश मूर्ती नेतृत्वाचे स्टॉल पाहू शकता.